So नमस्कार गाईज, सो स्वागत आहे तुमचं आपल्या भावाच्या एक युट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्या बऱ्याच दिवसातून ब्लॉग येतोय, म्हणजे माघी गणेश उत्सव निमित्त आपल्या गावात कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाचा आज लास्ट दिवस आहे. चला तर लास्ट दिवसाची कशी मजा असते, काय असतं तर समजा तुम्हाला ब्लॉगमध्ये. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यूस राहा. चला तर गाईज, आज आपल्या पालखीचा दिवस आहे आणि पालखी पण आता निघून आले. चला तर तुम्हाला पालखी कसा काय काय असतो पालखीचं नियोजन ते तुम्हाला आज ब्लॉगद्वारे समजेल. आणि आपलं जीवन बघा, जीवनची बाई जीवन जीवन तयारीले काय लिहिला कुठं चालला. गुड मॉर्निंग गाईज. जीवन राहिला, पालखी आलेलं तरी जीवनची आंघोळ नाही बाई अजून. चला तर बाई, तर ब्लॉग मध्ये कंटिन्यूस राहा.
असं दाखव.
चला तर ब्लॉग मध्ये कंटिन्यूस राहा. आणि आपला पाचशे सबस्क्राईब झाले तर तुम्हाला काय बोलायला आपला फॅमिलीला?
अजून वाढवा, आमच्या भावाला सपोर्ट करा.
चला हा सपोर्ट करा. तर आपला बाई हा रागवल्या जीवन बाई, राग ही जीवन ही जीवन बाईची रांगोळी कुठे गेली? चला तर आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यूस राहा, भेटू पुढे. आता गाईज पालखी आले आहे.
नंतर बनवू.
तर काय बोलते बाई, आपलं पाचशे सबस्क्राईब झालं, काय बोलशील बा?
कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, congratulation.
Thank you thank you बा. चला शंभर हजार सबस्क्राईब लवकर आले बाबा आपलं.
अजून होत होऊ द्यायचं पक्का जास्त.
चिकण्या is my blog coming guys.
Guys guys guys, टाटा कर, टाटा कर, टाटा कर ना.
चिकण्या काय बोलतो?
निघ मग निघ.
चला तर गाईज ब्लॉग मध्ये कंटिन्यूस राहा.
बोल, काय बोलतो? बोल ना आता बाई.
काय बोलू?
ब्लॉग मध्ये येला बाबू. चला तर गाईज, असेच ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. दे विशालदा. आणि विशालदाने बाई केला आणला. विशालदा इथं फोटोशूट विशालदा बाई केला वाटतंय. विशालदा कुणी केली दिली? विशालदा काहीतरी बोल. हे का बरं विशालदा बाई केली वाटतंय. काय विशालदा काय बोलतो बाई? काय
केला हो केवळ.
कोणालाच केला नाही भेटला बाई. आपलं नशीब, आपण आपण ब्लॉगरच आहे, आपल्याला केला दिला.
हलकट माझ्याकडून पण घे.
थांब दोन मिनिटं. सगळी काय त्यांना माझ्याकडे बघते ना. इथं केली आहे जाईल. राज केली पाहिजे तेवढी केली भावेश कडून. Thank you भाऊ. जा ना गेली. चला तर गाईज, अजून पुढे थोडीफार मजा आहे, तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यूच राहा. आणि निखिल निखिल बोलता आपल्याला घ्यायचं, आपल्या पाचशे सबस्क्राईब झाले तर भाई काय बोलशील आपल्या फॅमिली?
यांना पण घ्या, आपल्या पोरांना पण.
तर मयूर भाई आपल्या ब्लॉग मध्ये पाचशे सबस्क्राईब झालेत काल, तर काय बोलशील भाऊ?
काय बोलू बाबा, असाच पुढे करत राहा, आम्ही आम्हाला हसवीत जा.
लवकरच आपला हजार सबस्क्राईब होणार आहे. काय काय तर काय काय रिक्षावाला केले.
काय चालू काय अरे तू चालू काय? फायनली तयारी. जीवन आला, फुल आला पहिल्यांदा, जीवन आला, कॅप्टन आला आमचा भाई. ए गोल दोन वालकरी. चालू आहे का? चालू कर ना. चालूच आहे. नाही माणूस आला पाहिजे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. लाईक करा, कमेंट. चला आता गाईज, आता इथे थोडाफार कार्यक्रम होईल. बोल ना भाई, आपल्या ब्लॉग मध्ये तुम्ही असल्याशिवाय मजा नाही भाई.
म्हणून मग गाणी बोल.
नाही बाई विसरला लगे बघ, कामाला लागला कामाला लागला कामाला लागला तर लगेच विसरला बाई. कामाला इंटरव्ह्यूला जातो ना टॅबला वाटतं मग बाई बेकार काम शेटच बाई आपण. काय माझा इथं फॅन भेटलाय.
हॅलो हॅलो, थोडा आवाज दे रे.
बोल बोल आता,
चला गायनाचार्य चला,
आता बोल.
हॅलो हॅलो.
या या या.
अगदी कालच्या दिवसात वेळेअभावी उपस्थिती दाखवता आली नाहीये, परंतु आज मात्र कालच्या दिवसासाठी उपस्थिती दाखवत असताना.
क्या बाई.
कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. हरले माझे हरले चित्त भारवीत, हरले माझे चित्त हरिने हरले माझे चित्त हरिने हरले माझे चित्त हरिने हरले माझे चित्त हरिने हरले माझे चित्त. तुका म्हणे निवंत राहे पाहिले पाय परतोने. राधे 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 राधा गोविंद जय जय राधा गोविंद राधा राधा कृष्ण राधा.
तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले. तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी मोडिला संसार. मुरली वाजवितो गा मुरली वाजवितो तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले.
कीर्तन सेवेची वेळ झालेली आहे. आजचे नियोजन कीर्तनकार आपल्या गावामध्ये हजर झालेले आहेत. महिला मंडळ
तर गाईज सगळं झालं, आता कीर्तनाची व्यवस्था चालू आहे, बघू शकता तुम्ही.
महिलांनी लक्ष द्या. आजचे नियोजित कीर्तनकार हरिभाऊ चौकडे.
चला आता कीर्तनाची वेळ झाली.
या ठिकाणी हजर झालेले आहेत. आजच्या या कीर्तन सेवेसाठी मृद
गाईज तुम्हाला दोन सज्जन पोरा दाखवतो कीर्तनाला बसलेत बघा.
Plumber इलेव्हनचा कॅप्टन, प्लंबर इलेव्हनचा कॅप्टन जीवन रसाल. ए जीवन सनी काय रे, तिकडं कीर्तन चालू आहे ना, तुमचा काय रे फ्री फायर चालू आहे का
काय म्हणजे गेम फ्री फायर खेळतोय का?
तुमच्या घरी? नावच सांगतो.
हा, सांग.
अभ्यास करायचा त्या काय नाही होतं बघ आमचा.
जातो बाबा, जातो. हा, चालू ना.
ह्यो आमचा बघ कसा पोरानं घेऊन बसलाय. अरे ओके, दाखव काय दाखव, अभ्यास करता.
नाही.
सगळे गोपाळ म्हणले, देवा आता खेळ संपवा, नाही तर पुढच्या वर्षी तुमचाच खेळ मोडून टाकू. विठाला गोपाळ हुशार होते बरं का, त्यांनी खेळ मोडला बरं का. तुका म्हणे असा खेळ मोडा वापरता. देवाला सांगितलं, देवा विठाला जय जय. आ शिंके शिंके गाव दाखविले दुरे होतो तिघा मुखा पसार.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ऐका लक्ष द्या, कृपया तुम्ही जागेवर उठू नका. सर्वांना विनंती. सुख करता दुःख हरता वरदा सर्वांगी उठू नका, खालीच बसा.
चला तर गाईज, आम्ही चाललो आता नैवेद्य घेऊन. वैभव भाऊ आणि मी आणि नैवेद्य घेऊन चाललो. जेवाची सुरुवात झाली बाई. ए निखिल, निखिल भाऊची चांगली कामगिरी बाई, व्याकार बाई. मी पण देतोय हो भाजी.
भरत शिवाजी रसाळ.
आद्या लोणच्यावाले टाकणार मी व्हिडिओ का टाकणार? ही व्हिडिओ मी टाकणार आद्या माझ्या ब्लॉग मध्ये बाई दिसतोय. आणि यो बरं दा तबला घेऊन चाललाय. हा ओके वाच, आता मी टाकलं. तर गाईज आम्ही बसलोय जेवायला.
अजून जेवण येत नाही आम्हाला.
आम्हाला लय सगळ्याला झालं, आम्हालाच लय दे बरं तो आम्हाला. हा अरे दिसतोय ना तू, या बा आम्हालाच लय सगळ्याला दिलंय, आम्हालाच लय दिलं बाई.
ऐका नीट लक्ष द्या.
वर्गणी नाही दिली आम्ही.
पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा दिनेश माधव रसाळ व
होय काय देतो? अरे काहीतरी दे आम्हाला बाई. हे बघ काहीच लावे जेवायला बसलो आम्ही, जेवायला बसलोय.
मग संध्याकाळची पंगत सुद्धा त्यांची होती. त्याबद्दल ग्रामस्थांना भरपूर मदत केली.
चला तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. बुंदी बघा किती दिले भेंडी.
माझी उचलली आणि काय पाठवते, माझी बुंदी उचलली.
याला याला दिलेच नाही, याला दिलेच नाही. चला तर आता फायनली आता जेवण आलं, आम्ही जेवण घेतो, जेवण घेतो, पुढे भेटू. तर गाईज आम्ही चालू आता क्रिकेट खेळायला. तर गाईज बघा उन्हात तानात आम्ही क्रिकेट खेळतो बाई. क्रिकेटवरचा प्रेम हा कधीच कमी होणार नाही बाई. पहिली लवर आपली कोण आहे तर क्रिकेट आहे. हा बाई, पोरी बिरी नाही, पोरी बिरी काय नाही, आम्ही पोरी नाही विचारित पण नाही.
पहिली क्रिकेट आहे, मग दुसरी कोण आहे?
दुसरी नाही अजून दुसरी काय माहित नाही, पोरी ना आम्ही विचारित पण नाही बाई. हा बाई आम्ही क्रिकेट प्रेमी आहेत बाई.
अरे मी टाकी वालोय. ए अरे टाकी वाले श्रेयस थोडं मागे सर.
काल झालो तरी चालेल पण क्रिकेट सोडायचा खेळणार नाही बाई. Hashtag cricket lover.
हा बाई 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 बाई
काय आम्ही इथं आता
बाई जीवन.
चालतंय काय, दोन वाजलेच बाई. बघा आमचे पोरा बाई क्रिकेट खेळायला लगेच. आणि यो यो बाग कसला फिल्डर आहे तो मला बाई, बाउंड्रीवर उभा राहिला हो, बाउंड्रीवर. हा बघू आता सान्या बोवर कशी टाकतो बघू सान्याची. अरे यो ऑफ साईडलाच मारतो नुसतं, तो सुरतला बॉल अडतलाय. अरे कसा फिल्डर रे, कुणी घेतलं रे याला? ही पनती आहे, ही बाई आहे. यो क्रिकेट खेळायचे असा नाही, ही बाईचे. निखिल बघा, निखिल हाय करतोय. निखिल निखिल हा हाय हाय बॉलर हाय रे भाई. आयटमशी बोलतोय हो भाई, आयटमशी. अरे मानी फिल्डिंग कर, नंतर कॉलवर बोल. काय वैभव काय बोलतोय बघा आपला. बॅ आल.
मेरा बैटिंग आया है, भरता बनाऊंगा एक एक बॉलर का सालों का.
हा ठीक आहे ना. सन्या का सन्या का?
तू अभी देख ले, अभी देख ले, साले को रुलाऊंगा.
हा आम्ही देखले. अठ्ठा लागतो याला. ये बाईने मारला साजन कॅच. आणि ते मात्र झेल झाली आहे भाई. साजन तुम्हाला वाटला साधा काम नाही भाई, यो मोठा फलंदाज आहे. ए, अरे पहिल्याच बॉलात आउट झाला. आ, पहिल्याच बॉलात चाललेली दांडी गोल. वैभ्या काय झालं? ए वैभ्या इथं बोलून काय गेलता रे? काय उडवणार रे गोलंदाजाची? चालेल पहिल्या मला तर फुस पैसा काम. इज्जतच लय ठेवली. पहिल्या वालातच पहिल्या वालातच वाईवाला बसवला. चल पाठीमागे आता फिल्डिंग कर सतरा डाव वीस पर्यंत. साईज तो आहे आमचा छोटू बॉलर, खतरनाक बॉलर आहे हो. छोटा वॉकेट बडा धमाका. ये बघ सन्यासारख्याला उकवतो म्हणजे बाई बॉलर काय टॉपचा असेल आमच्यात भाई, हत्यार आहे तो आमचा एक. आणि यो तर काय ए सन्या सूरज तुला बॉल डॉट काढतो काय काय तू का असा करूनच राहिला होणार नाही तुझा. आणि यो छोटू बॉलर आता माझ्याकडे झाला. चला तर गाईज आता जस्ट आम्ही खेळून आलो. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आता पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.